नमस्कार मित्रांनो, मी Aditya Patil, Khillare dairy farm owner. तर मित्रांनो, आता आपला बैल पोळा आला, शेतकऱ्याचा सण, तर त्यासाठी आपण कृषीरत्न पेटी आणलेली आहे. तर मित्रांनो चला पाहूया कृषीरत्न पेटीमध्ये आपल्याला काय काय बघायला भेटतंय. हे बघू शकता, ही कृषीरत्न पेटी आपण आणलेली आहे कोल्हापूरहून. आपल्या ही पेटी पाच हजार रुपयाला आपल्या घरी येऊन. तर बघू शकता आपण ओपनिंग करू इथे. हे बघू शकता कंबरपट्टा बैलाची, आपण कमरत बांधतो बैलाच्या. ते बघा, हे ओपन केलेलं आहे, हे बघू शकता. दोन बैला साज आहे मित्रांनो हा सर्व कृषीरत्न पेटीमध्ये. दोन आपले बघा, हे हे पायात बांधायचं आपल्या बैलांना, दोन पायात, दोन मागच्या दोन पुढच्या दोन, म्हणजे पुढ सॉरी सॉरी दोन्ही बैलाच्या पायात पुढच्या पुढच्या पायात बांधायचा हा. हे बघू शकता हा गोंडा. महत्वाचं म्हणजे मित्रांनो हे बघू शकता, हे बघू शकता मित्रांनो, आपला सगळ्यात फेवरेट आयटम आहे हा. हे बघू शकता, महादेव त्रिशूळाचा गण लावू शकतो आपण त्याला बैलाला. हे दोन फुलाचे पाठीवर मारण्याचे शिक्के, हा शंभूराजांचा गण. हे बघू शकता ओम नमः शिवाय. आणि हा पाठीवर मारण्यासाठी बारव, आणि ह्या सोबत हे कलर लावण्यासाठी थर्मस. तर चला पुढे पाहूया लगेच. हे बघू शकता पायात घुंगरं बांधायला. हे बघू शकता गळ्यात बांधायला आपल्याला कवडे आलेली, कवडे माळामध्ये एक मोठा कवड्या मणी आलेला आहे. सॉरी सॉरी दोन आलेले आहेत. एक बघू शकता कवड्याचा मणी, जेणेकरून बैलाला आपल्या नजर लागू नये. हॅशटॅग शेतकरी. हे बघू शकता मोरकी आहे घुंगराची बैला बैलासाठी. हे दोन बैलाला कासरे, हा एक दुसरा गोंडा, आणि या बैलासाठी येसनी. अजून हे छोटे छोटे गोंडे आहेत.
आणि हा ब्रश आणि हे बघू शकता सहा कलरची पेटी. ह्याच्यात आपल्याला केशरी, हिरवा, गुलाबी व पिवळा आणि काळा कलर भेटतो. हे बघू शकता तुम्ही. तर एवढं सर्व आपल्याला या कृषीरत्न पेटीमध्ये आलेलं आहे मित्रांनो. तुम्ही बी आपल्या बैलासाठी अवश्य मागवा एकदा कृषीरत्न पेटी. फक्त आपल्याला चार ते पाच हजार, साडेपाच हजार रुपयात लांब असले तर पाच हजार रुपयात मिळून जाईल. तसे चार हजार रुपयालाच आहे, पण आपल्याला कोल्हापूर लांब असल्यामुळे आपल्याला पाच हजाराला पेटी. तुम्ही मागवा, तुम्हाला जवळ असलं चार हजार रुपयात पडेल. हे बघू शकता आपण दोन बैलाचा पूर्ण साज मागवलेला आहे आपल्या बैलासाठी. तर एवढं आपल्या बैलासाठी नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.